Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. नवीन होणारा म्हैसाळ बंधारा भविष्यात वादाचे कारण ठरणार, आंदोलन अंकुशच्या धनाजी चुडमुंगे यांनी व्यक्त केला धोका. कनवाड म्हैसाळ दरम्यान 1.5 TMCचा बंधारा उभारण्याचे काम सध्या सुरू आहे. हा बंधारा भविष्यात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी वाद निर्माण करण्याचे कारण ठरणार असून या बंधाऱ्याला कनवाडमधील शेतकऱ्यांनी विरोध करावा असे आवाहन धनाजी चुडमुंगे यांनी कनवाड येथील पूरग्रस्तांच्या बैठकीत केले. अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध म्हणून नागरिकांच्या हरकती दाखल करून घेण्यासाठी काल आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते कनवाडमध्ये आले होते. दर्गा चौकात झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीचे सदस्य राजू बुरान होते. या बैठकीत बोलताना धनाजी चुडमुंगे पुढे म्हणाले की, कनवाड म्हैसाळ दरम्यान जो सध्याचा बंधारा आहे त्याचे मजबूतीकरण करून म्हैसाळ योजना वर्षभर चालते, पण टक्केवारीसाठी आणि आपली दुष्काळी भागातील कारखाने चालावेत म्हणून माजी पाटबंधारे मंत्री जयंत पाटील यांनी हा महापुराचा आणखी धोका वाढवणारा बंधारा बांधण्याचे काम मंजूर केले आहे. या बंधाऱ्यामुळे उन्हाळ्यात पाण्यासाठी या बंधाऱ्याच्या पुढील भागात असणाऱ्या लोकांना आंदोलनाची वेळ येणार आहे. भविष्यात दुष्काळी परिस्थिती आल्यास कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात याच पाण्यासाठी वाद निर्माण होणार आहे. म्हैसाळ योजना वर्षभर चालवून त्यांनी पाणी वापरावे, त्याला विरोध असण्याचे कारण नाही, पण नदीत मोठा अडथळा निर्माण करून महापुराची भीषणता वाढविणाऱ्या या बंधाऱ्याला कनवाडसह सर्व गावांनी विरोध करण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी नमूद केले. आंदोलन अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी मोठ्या प्रमाणात हरकती दाखल करून अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध करण्याची सर्व नागरिकांना विनंती केली. दस्तगीर पाशा इनामदार यांनी यावेळी स्वागत केले, तर मुसा इनामदार यांनी आभार मानले. आंदोलन अंकुशचे कामिल बाबा इनामदार, सद्दाम बारगीर, प्यारेलाल पटेल, राजू हिंगमिरे, निलेश कोकणे, सिद्धार्थ चौगुले, पोपट सुतार व नागरिक यावेळी उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.